नमस्कार शेतकरी बांधवांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. शेतकरी बांधवांनो, आपल्यासाठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आलेली आहे. आणि आता PM Kisan सन्मान निधीचा हप्ता आपल्या खात्यावर कधी जमा होणार, तर या संदर्भातील महत्त्वाचा अपडेट PM Kisan सन्मान निधीचं जे काही ट्विटर अकाउंट आहे तर त्याच्यावर आलेलं आहे. आणि बघा या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की PM Kisan सन्मान निधीचा जो काही 21वा हप्ता आहे तर तो 19 नोव्हेंबरला आपल्या खात्यावर जमा होणार आहे. तर अशा प्रकारे महत्त्वाची अपडेट आता PM Kisan सन्मान निधीच्या पोर्टलवर आलेली आहे. आणि अनेक दिवसापासून शेतकरी बांधव हा 21वा हप्ता नेमका आमच्या खात्यावर कधी जमा होणार, तर या संदर्भात चौकशी करत होते, वेळोवेळी कॉमेंट्स करत होते आणि आता त्यांची प्रतीक्षा संपलेली आहे आणि 19 तारखेला आपल्या खात्यावर या योजनेचा 21वा हप्ता जमा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.